भारतीय राज्यघटना सांगते, मुलांचे संरक्षण म्हणजे राष्ट्राचे सर्वोच्च कर्तव्य. 4 वर्षाच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील चिमुकल्या बालकेवर अमानुष अत्याचार व हत्येला संविधान विरोधी आणि मानवी हक्काचे घोर उल्लंघन घोषित करा. कलम 39 f व 51 A E च्या आधारावर आरोपीस तत्काळ फाशीची संविधाननिष्ठ मागणी आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष कविताताई अभिलालदादा देवरे यांनी केली. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 4 वर्षाच्या निरागस बालकेवर झालेल्या अमानुष अत्याचार, बलात्कार आणि निर्घृण हत्येच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देश हादरला आहे. या घटनेला मानवतेला लज्जास्पद ठरवणारे कृत्य म्हणत आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अध्यक्ष कविताताई अभिलालदादा देवरे यांनी भारतीय राज्यघटना, भारतीय दंडसंहिता, POCSO कायदा आणि संयुक्त राष्ट्र मानवाधिकार आयोग यांच्या सर्व कठोर कलमांचा वापर करून आरोपीला तत्काळ फाशीची शिक्षा देण्याची जोरदार मागणी केली आहे. भारतीय राज्यघटनेतील सर्वात कठोर कलमांचा आधार कविताताई अभिलालदादा देवरे यांनी नमूद केले की ही घटना थेट खालील घटनात्मक अधिकाराचा भंग आहे. कलम क्रमांक 14, कायद्यापुढे समान न्याय. कलम क्रमांक 15(3), स्त्रिया व मुलांसाठी विशेष संरक्षण. कलम 21, जीवनाचा मूलभूत अधिकार. कलम 39 f, मुलांचे संरक्षण. कलम 51 A E, स्त्रियांचा मान राखणे ही नागरिकांची जबाबदारी आहे. राज्यघटनेतील या कलमानुसार बालकांवरील अत्याचार हा राष्ट्रद्रोहा समान गुन्हा आहे. IPC plus POCSO अंतर्गत आरोपीवर लागणारी सर्व कठोर कलमे, जगात सर्वाधिक कठोर कायदे. कविताताई अभिलालदादा देवरे यांनी स्पष्ट केले की आरोपीवर खालील जगातील सर्वात कठोर दंडापैकी दंड लागू होतो. भारतीय दंडसंहिता IPC 302, खुनाबद्दल मृत्यूदंड. IPC 376 AB, 12 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलीवर बलात्कार येन अनिवार्य म्हणजे फाशी त्याला द्यावी. IPC 376 A, बलात्कारामुळे मृत्यू येन थेट फाशी. IPC 376, अपहरण. IPC 376 A, अल्पवयीन मुलीचे शोषण. IPC 201, पुरावा नष्ट करणे. POCSO कायदा 2012, कलम 5 आणि 6.
कलम 14-15 बालकाविरुद्ध अमानुष कृत्ये आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या नियमानुसार कविताताई अभिलालदादा देवरे यांनी सांगितले, ही घटना संयुक्त राष्ट्र मानवाधिकार आयोग या कलमांचे थेट उल्लंघन आहे. त्यामुळे भारत सरकारने हा गुन्हा आंतरराष्ट्रीय पातळीवर अत्यंत गंभीर गुन्हा म्हणून नोंदवावा, अशी त्यांनी मागणी केली आहे. आरोपीस कविताताई सांगतात, यांचे चार प्रमुख मागणी: आरोपीस तत्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी. 2, केस फास्ट ट्रॅक कोर्टात नेऊन 30 दिवसाच्या आत निकाल द्यावा. पीडित बालकेच्या कुटुंबाला राज्य व केंद्र सरकारकडून तात्काळ मदत, सुरक्षा व मानसिक आधार मिळावा. भारत सरकारने हा गुन्हा आंतरराष्ट्रीय बाल हक्क आयोगाकडे पाठवून जगातील सर्वाधिक कठोर शिक्षेची मागणी करावी. ही लढाई बालकाच्या न्यायासाठी, मानवतेच्या अस्तित्वासाठी, कविताताई अभिलाल दादा देवरे यांनी सांगितले. एका निरागस मुलीच्या आयुष्य पायमल्ली करणारे राक्षसी वृत्तीवर भारतीय राज्यघटना कधीच माफी देत नाही. आम्ही हा लढा जगातील सर्व कायद्यांच्या आधारावर पूर्ण मिळेपर्यंत सुरू ठेवू. आणि जर या शासनाने दुर्लक्ष केलं, शासन आज लक्ष केंद्रित करत आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा आणि सर्व मंत्रीगणांनी सुद्धा सांगितलं की या बालकाच्या याच्यावर आम्ही 100% निर्णय घेणार आहोत आणि एवढंच काय, ती यांना न्याय मिळेल तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. कारण गोरगरीब जनतेचा हा प्रश्न आहे. हा प्रश्न एका जातीचा नसून, एका धर्माचा नसून हा संपूर्ण मानव जातीचा आहे. एक 3.5 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करणं, तिला मारणं म्हणजे अत्यंत चुकीचं कृत्य. अशा नराधमाला त्याला फाशीची शिक्षा मिळणं हेच हा संविधानाचा हक्क आहे. कारण जर या व्यक्तीला फाशी दिली नाही तर याच्यासारखा अनेक नराधम जन्माला येतील. आणि आज प्रत्येक घराघरामध्ये, देशामध्ये तर एवढं नव्हे तर प्रत्येकाच्या झोपडी झोपडी तर खोपडी खोपडीमध्ये हा एकच भीती निर्माण झालेली आहे की माझी मुलगी सुरक्षित राहील की काय. माझ्या मुलीला म्हणजे 3.5 वर्षाच्या मुलीला जर एवढं मोठं कृत्य करत असतील तर आमच्या मुलीने शिक्षण घ्यावे की नाही? घरात जर सुरक्षा गावात जर सुरक्षा मिळत नसेल, घरात सुरक्षा मिळत नसेल तर या मुलांचं शिक्षण होईल तरी कशी? या मुलांनी जीवन जगायचे की नाही? हा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. म्हणून आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अध्यक्ष कविताताई अभिलाल दादा देवरे यांनी शासनाला विनंती केलेली आहे की यांना 30 दिवसाच्या आतमध्ये फाशीची शिक्षा या नराधमाला झाली पाहिजे आणि या पीडित कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे. जय हिंद, जय भारत, जय संविधान.